तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आज उपस्थित आहात. मी एवढंच सांगेन, सातारा जिल्ह्यामध्ये ही माझी जन्मभूमी आहे, ही सगळी मात या माझ्या या रक्तामासाची माणसं आहेत. आणि आपल्याला मी सांगतो, महाराष्ट्रामध्ये आज वेगळ्या प्रकारे या महाराष्ट्राचा सर्वकष विकास विकास होतोय. केंद्र सरकार आपल्याला पाठबळ देतंय, हे डबल इंजिनचं सरकार काम करतंय. मोदी साहेबांना देखील मी धन्यवाद देईन की त्यांनी आतापर्यंत आपण जेवढे प्रस्ताव पाठवले एकही प्रस्ताव आपला रद्द केला नाही, सगळे प्रस्ताव आपले मान्य केले. आणि म्हणून हे डबल इंजिनचं सरकार, यामध्ये डबल फायदा लोकांना झाला पाहिजे. अंगणवाडी सेविका, आशा सेविका या सगळ्यांना, अंगणवाडी सेविकांना देखील आपल्या सरकारने लाभ दिलाय. त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या आपण जाणून घेतोय. आशा सेविकांचं काम बाकी आहे, त्यांनाही निर्णय घेण्याचं काम सरकार करेल. आशा सेविकांना पण हे सरकार निराश करणार नाही. आणि आपल्या या सगळ्या अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका असतील, या दुर्गम भागामध्ये काम करतायत, लोकांच्या सुखदुःखामध्ये धावून जात आहेत, त्यांना उपचार देण्याचं काम करतायत, डॉक्टरांच्या बरोबर काम करतायत. आणि म्हणून या समाजातला, या राज्यातला प्रत्येक घटक हा सुखी राहिला पाहिजे, समाधानी राहिला पाहिजे, यासाठी आपल्या सरकारचा प्रयत्न आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आज जे जे हे प्रकल्प आज पूर्ण होत आहेत, ते जे आज भूमिपूजन होत आहे ते अतिशय जिल्हाधिकारी महोदय, तुमचं तर मी सगळीकडे चांगला कलेक्टर म्हणून चांगले नवीन नवीन जे काही तुम्ही उपक्रम करताय त्याचं नाव मी आवर्जून घेतो, कारण शेवटी हे एक सरकार लोकांसाठी आहे. सरकारचे कायदे लोकांच्या हिताचे असले पाहिजे. काम होणार नाही हे सांगायला काय लागत नाही, पण न होणार काम कसं होईल हे करायला स्किल लागतं आणि ते तुम्ही वापरताय. त्यामुळे तुम्हाला पालकमंत्री, तुम्हाला एक चांगला कलेक्टर लाभलेला आहे. हे धावणारा, पळणारा, सगळ्यांना मदत करणारा हा कलेक्टर या ठिकाणी तुम्हाला ज्या आज भूमिपूजन झाली ती लवकरात लवकर चांगल्या दर्जाची कामं करून घ्या आणि लोकांना दिलासा द्या. हे दरडग्रस्त गाव सगळे जे गावकरी आहेत यांना चांगल्या प्रतीची घरं, जसं इरशाळवाडीमध्ये मी डोंगरावर चढून गेलो, त्यांच्या दुःखामध्ये सहभागी झालो, त्यांना मदत करण्याचं काम केलं आणि त्यांची घरं देखील पहा अतिशय चांगल्या प्रतीची उत्कृष्ट दर्जाची घरं झालेली आहे. तशा प्रकारची घरं आपण या ठिकाणी आपल्या बांधवांना, भगिनींना द्या, एवढंच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर पाटण पोलीस स्टेशन आणि मल्हार
केंद्र सरकारकडून राज्याला वारंवार भरघोस मदत मिळत असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. लोकांच्या हिताची कामं मी करत आलेलो आहे, केंद्र सरकार देखील वारंवार राज्य सरकारला मदत करतं असं मुख्यमंत्री शिंदेंनी साताऱ्यात बोलताना म्हटलंय.